संपूर्ण राज्याचं ज्या निवडणुकीकडे लक्ष लागलेलं आहे ते माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी 24 तासांपेक्षा जास्त अधिक कालावधीत चालते. काल पहिला निकाल ajit pawar यांचा गट ब मधून आला, तर त्याच्यानंतरचा दुसरा निकाल अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील आले आणि त्याशिवाय आता इथं दुसरेही निकाल यायला सुरू झाले आहेत. माझ्यासोबत इतर मागास प्रवर्गातील स्वतः उमेदवार आहेत जे निवडून आलेले आहेत अजितदादा पवार पॅनलकडून नितीन शेंडे सर आहेत. आपण त्यांना विचारूयात की नेमके किती अजितदादा पॅनल गटाचे अधिकृतपणे निकाल निवडून आलेले आहेत. सर, किती उमेदवार निवडून आलेले आहेत आतापर्यंत?
या ठिकाणी राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब आणि राज्यसभेच्या खासदार आदरणीय सुनेत्रावहिनी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारा माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा नीलकंठेश्वर पॅनल हा विजयाच्या दिशेने घोडदौड करताना आपल्याला पाहायला मिळतो. आज माझ्यासहित अजून 4 म्हणजे SC मधील असेल, NT मधील असेल, महिला प्रवर्गामध्ये असेल, हे उमेदवार विजयी होताना आपल्याला दिसत आहेत.
ajit pawar राज्याचे उपमुख्यमंत्री असताना इथे माळेगाव सहकारी साखर कारखान्यात येण्यामागचा काय त्यांचा उद्देश होता?
त्यांचा उद्देश हाच आहे की बाबा त्यांनी कारखान्याचे राजकारणात आल्यानंतर त्यांची सुरुवातच छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदापासून झालेली आहे आणि मग तो सहकाराचा अनुभव असताना, कारखानदारीचा अनुभव असताना त्यांना सुद्धा असं वाटतं की माळेगावसारखा कारखाना आज राज्यामध्ये अग्रेसर आहे. माजी चेअरमन बाळासाहेब भाऊ तावरे असतील, केशव बापू जगताप असतील, यांनी 5 वर्षामध्ये गेल्या अतिशय चांगला कारभार चालवलेला आहे. महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा दर मागच्या 5 वर्षात दिला 3636 रुपये आणि या वर्षीचा सुद्धा जवळपास 3232 रुपये आजपर्यंत दिले, कांड्या बिलासहित 3332 रुपये आणि अजूनही दिवाळीला फायनल होणार आहे. आज सुद्धा महाराष्ट्रातला एक नंबरचा भाव देणारा हा माळेगाव कारखाना आहे आणि असा जो कारखाना सभासदांच्या हितासाठी अनेक काही दादांना प्रकल्प राबवायचे आहेत. AI सारखा प्रकल्प असेल ऊसाच्या संदर्भामध्ये, कारण आमच्या या भागातल्या जमीन क्षारपट झालेल्या आहेत, ऊसाचं उत्पादन कमी देतात, मग आपल्या भागातील ऊसाचं उत्पादन वाढण्यासाठी दादांना नवीन नवीन प्रयोग या ठिकाणी कारखान्याच्या माध्यमातून राबवायचे असल्यामुळं स्वतःच्या मार्गदर्शनाखाली जर कारखाना काम करत असेल तर त्यांना त्या योजना आणता येतील.
पण दादा तर राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे इथले स्थानिक तुमच्यासारख्या नेतृत्वात असेल की इतरही नेतृत्व आहेत त्यांना संधी मिळणं गरजेची होती मुख्य पदांवर.
हा संधीचा प्रश्न नाही आहे. हा खऱ्या अर्थानं दादांचा सामान्य कार्यकर्ता म्हणून जरी संधी मिळाली तरी आमचे सभासद आणि कार्यकर्ता खुश असतो की मला चेअरमनच झालं पाहिजे, मला व्हाईस चेअरमन झालं पाहिजे, असं आमची कोणाची महत्त्वाकांक्षा नाही. त्यामुळे अजितदादा साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे आणि ते चेअरमन झाला तर आम्हाला विशेष आनंद होईल.
पण असं कुठंतरी वाटतंय की दादा आता इथे स्थानिक लेवलला आल्यामुळं त्यांना पण म्हणजे पुढच्या निवडणुकींच्या दृष्टिकोनातून अवघड जातंय असं, त्यामुळे इथे लक्ष देत आहे.
अजिबात नाही. जसं असं म्हणतात की घार फिरते आकाशी पण तिचं लक्ष पिलापाशी, तसं अजितदादा जरी राज्याचे मंत्री असले, उपमुख्यमंत्री असले आणि उद्या मुख्यमंत्री जरी झाले तरी दादांचं लक्ष बारामतीकरांवर असतं, माळेगाव कारखान्याच्या सभासदांवरती असतं. त्यामुळे दादा चेअरमन झाले म्हणजे खाली आले असं नाही, तो उलट आमच्या बारामतीच्या माळेगावकरांच्या सभासदांचा तो सन्मान आहे की अजितदादा पवार साहेबांसारखे चेअरमन आम्हाला लाभले, आमच्या संचालक बोर्डाचा सुद्धा सन्मान आहे.
बरं, तुम्ही इतर मागास प्रवर्गातील उमेदवार आहेत म्हणून खास प्रश्न विचारतो की महाराष्ट्रामध्ये किंवा समजा जाती व जातीमध्ये उप जे आहे तर ती जे झाले त्याचा फटका तुमच्या बसला की तुम्हाला फायदा झाला?
अजिबात नाही. या ठिकाणी अजितदादा पवार साहेब यांचं नेतृत्व सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणार आहे. छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे या राष्ट्रपुरुषांना, उमाजी नाईक या सर्व राष्ट्रपुरुषांच्या विचारावरती मार्गदर्शन करणारे अजितदादा असल्यामुळं ते कधीही कार्यकर्त्यांना पद देताना किंवा जबाबदारी टाकताना त्याची जात पाहत नाही, त्याचं काम पाहतात. म्हणून मला आवर्जून सांगायचं की दादांच्या डोक्यामध्ये असं जातपात नसते. जो माझा तो माझा आणि जो माझं काम करतो तो माझा भाऊ आहे, हेच त्यांचे तत्व असतं.
पण मागच्या काळामध्ये आपण पाहिलंच असेल की ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी अजितदादांवर फार मोठे गंभीर आरोप केले होते की जो निधी आहे तो SC ST असेल किंवा ओबीसींना जो दिला जाणार आहे त्यात मोठ्या प्रमाणात कपात झाली. खरंच तसं काही घडलंय?
असं काय घडलेलं नसावं, परंतु कसं असतं ते भावनेच्या ओघामध्ये काही गोष्टी इकडं हे आंदोलन चालू होतं, इकडं हे आंदोलन चालू असतं, मग आरोपाचे प्रत्यारोप होत असतात की बारामतीमध्ये येऊन बघा, त्यांनी सर्वांना न्याय देताना चांगल्या पद्धतीचा न्याय देतात, कार्यकर्त्यांना सुद्धा चांगला न्याय देतात. आणि अजितदादा कधी कार्यकर्ते जात पाहून त्याला जवळ करत नाही, त्याचं काम पाहून जवळ करतात.
आणि तुम्ही निवडून आलाच होता तर तुम्हाला किती मतांची आघाडी होती आणि किती मतं मिळाली ते?
मी पहिल्या फेरीमध्ये 565 मतांनी आघाडीवर होतो. वास्तविक पाहता समोर असणारे उमेदवार हे माझे गुरु आहेत. ते TC कॉलेजला असताना ते मला शिकवायला होते आणि मी त्यांचा विद्यार्थी आहे. आणि मग हे उमेदवारी ज्यावेळेस माझी जाहीर झाली तेव्हा मी त्यांच्या पायाला हात लावून नमस्कार केला आणि गुरूंना म्हणलं, गुरु आता तुम्ही माझे गुरु आहात, पण मी आता निवडणुकीला उभा राहिलोय, माझ्या नेत्यांनी मला आदेश दिलाय. त्यामुळं ते सुद्धा एक चांगले उमेदवार होते, एक समाजामध्ये त्यांची सुद्धा चांगली प्रतिष्ठा आहे. परंतु हे होत असताना सुद्धा सभासदांनी एक अजितदादांचा एक प्रामाणिक कार्यकर्ता, एक छोटा कार्यकर्ता म्हणून माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला पहिल्याच फेरीमध्ये 565 मताधिकाचे विजय म्हणजे आघाडी दिली होती. आणि आता दुसऱ्या फेरीमध्ये पुन्हा ती आघाडी वाढत जाऊन माझे 1153 मतावरती घोडदौड चाललेली आहे. हे सुद्धा हे विश्वासाचं प्रतीक आहे.
एकीकडे गुरु शिष्यांची जोडी आहे ते तावरेंची, तिकडे तुम्ही तुमच्या गुरूंविरोधातच उभा होतात आणि तुम्ही गुरूंना हरवले, काय बा?
वास्तविक पाहता आमच्या गुरूंचा पिंड हा राजकीय नाही आहे, ते एक सामाजिक चळवळीत काम करणारे कार्यकर्ते, परंतु त्यांना प्रेशरने म्हणा किंवा ओढून म्हणा ते राजकारणात आणून उभं केलेलं आहे. वास्तविक त्यांची मनापासून तशी इच्छा नसेल असं मला वाटतंय, परंतु शेवटी हा लोकशाही आहे, कुणाला कुठं उभं राहायचा त्यांचा प्रश्न आहे, कुणाला कुठलं काम करायचं त्यांचा प्रश्न असतो. पण मी मात्र पहिल्यापासून राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करत असल्यामुळं त्या लोकांनी मला त्याचा आणि त्यांची मदत झाल्यामुळे लोकांनी मला त्याचा
तुमचं आणि अजितदादांचं पुढचं काय साखर कारखाना असेल किंवा काय भविष्यातली काय सभासदांना काय तुम्ही सोयी सुविधा देणार आहात किंवा काय धोरण?
आमचे नेते अजितदादा पवार साहेब यांच्या डोक्यामध्ये दुसरं काही नसतं, फक्त विकासाचं तंत्र, विकासाचं व्हिजन हे दादांचं असतं. जे जे आधुनिक आहे, जसं AI तंत्र समजा आता नवीन आलं ऊसाच्या आधुनिक क्षेत्रामध्ये की शार्पड जमीन असेल किंवा पाणी कमी असेल, त्याला त्या कॉम्प्युटरद्वारे सगळं तंत्रज्ञान शेतकऱ्याच्या बांधावर नेऊन त्याला शेतकऱ्याचं ऊसाचं पीक कसं 50 टनावरून 80 टन, 100 टनापर्यंत कसं न्यायचं, हे AI तंत्रज्ञान आहे. दादांनी आता ते डोक्यात ठेवलं की माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला ऊसाचं टनेज वाढण्यासाठी, ऊसाची शेती चांगलं करण्यासाठी असं आधुनिक तंत्रज्ञान आणून मला त्या भागातील शेतकऱ्यांचा विकास करायचा.
राहिलेल्या जागांचा निकाल कसा असेल?
असाच राहणार आहे. हा जो आमचा जो कल आहे, म्हणजे जो कॅटेगरीतले उमेदवार असतात, म्हणजे आरक्षणामधले OBC आरक्षण असेल, NT आरक्षण असेल, SC आरक्षण असेल, महिला आरक्षण असेल, ह्या आरक्षणात जे मतदान होतं तो स्टेट पुढं पुढच्या मतदारांना सुद्धा, उमेदवारांना सुद्धा असतो. हे लिटमस टेस्ट असते खरं म्हटलं तर. हे लिटमस टेस्टमध्ये आम्ही निलकंठेश्वर पॅनल यशस्वी झाला आहे आणि हा स्टेट पुढं राहून 1000, 1200, 1500पर्यंत लीड आमच्या निलकंठेश्वर पॅनलचं राहून 21-0 म्हणजे सगळेचे सगळे उमेदवार आमचे विजय झाल्याशिवाय राहणार नाहीत, हाच विश्वास आहे.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा story.com करून. हे होते अजितदादा पवार गटाचे इतर मागास प्रवर्गातील उमेदवार नितीन शेंडे सर, त्यांचा विजय झालेला आहे. यासोबतच इतर काही उमेदवारांचाही निवड झालेला आहे आणि थोड्याच वेळात इतर जागांचे कल आपल्या हाती येतीलच. तोपर्यंत स्टोरी डॉट कॉमची घडामोड कशी वाटली आम्हाला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.